राजगिरा चक्की बनवत असताना तुम्हाला लाह्या कशा तयार करायच्या हे तर मी सांगणारच आहे. त्याचबरोबर यासाठी मी कोणता वेगळा असा चक्कीचा गूळ वापरलेला नाही, अगदी घरी जो उपलब्ध असेल ना तोच गूळ आपण वापरलेला आहे. त्याचबरोबर ही चक्की बनवत असताना छानशी क्रिस्पी व्हावी यासाठीचा पाक तयार करण्याच्या सिक्रेट टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीसाठी ही चक्की अगोदरच बनवून स्टोअर करू शकता. आणि हो, तुम्हाला फक्त ही आषाढी एकादशीसाठीच उपयुक्त येणार नाही, तर तुम्हाला नवरात्राच्या उपवासासाठी देखील ही चक्की अगोदरच तयार करून स्टोअर करून ठेवता येणार. त्यामुळे नवरात्राचा उपवास हा नऊ ते दहा दिवसांचा उपवासासाठी तुम्हाला मधल्या भुकेसाठी ही चक्की अतिशय उपयुक्त अशी असणार आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक रेसिपी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये कशी बनवता येईल ते पाहत असतो. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता किती छान क्रिस्पी ही चक्की बनवून तयार झाली आहे. त्यामुळे तुम्हाला जर परफेक्ट स्वयंपाक शिकायचा असेल तर वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण कविताज किचन म्हटलं की अचूक साहित्य प्रमाण, भरपूर टिप्स, तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा पद्धतीने प्रत्येक रेसिपी परिपूर्णच सांगितली जाते. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशी स्पेशल आपण पूर्वतयारी म्हणून आज ही राजगिऱ्याची चक्की बनवत आहोत. या ठिकाणी राजगिरा घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम राजगिरा आहे, परंतु यामध्ये आपण या पूर्ण राजगिऱ्याच्या लाह्या बनवत असलो तरी यापैकी दीड वाटीचीच या ठिकाणी ही चक्की बनवणार आहोत. कढई छान अशी फ्री हीट करून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने खूप जास्त क्वांटिटीमध्ये एकाच वेळेस हा राजगिरा टाकू नका, थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये रुमालाने छान असा पसरवत या लाह्या तयार करून घ्यायच्या. साधारणतः पन्नास ग्रॅममध्ये एवढ्या लाह्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे, परंतु अगदी थोडाफार राजगिरा यामध्ये गेलेला असतो, जो फुटलेला नसतो, त्याची लाह्य तयार झालेली नसते, त्यामुळे तयार झालेली चक्की ही कचकच लागू शकते. त्यासाठी अशा पद्धतीने पूर्ण मॅश करण्याची जी चाळण असते त्या चाळणीने छान असा हा राजगिरा चाळून घ्यायचा, म्हणजे त्यामधील जो राजगिरा सगट राहिलेला आहे तो खाली ता ताटामध्ये पडतो आणि आपल्याला जे राजगिऱ्याची चक्की करण्यासाठी ज्या लाह्या आहे त्या अगदी परफेक्ट अशा मिळतात. हे पहा, अगदी सोपी पद्धत आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर अगदी थोड्याशा मला खाली पुन्हा राजगिरा वाटतोय तो काढून टाकलेला आहे. राजगिऱ्याच्या लाह्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या टिफिनच्या मापाने, डब्याच्या मापाने मी सर्व साहित्य प्रमाण मोजून घेत आहे. साधारणतः दीड डबा भरून एवढ्या मी या लाह्या घेतलेल्या आहे. आता या ठिकाणी अगदी हलक्या हाताने भरलेल्या आहे, दाबून भरायचं ग-, गरज नाही आणि अगदी दीड डबा भरून एवढ्या लाह्या घेतलेल्या आहेत. छान असे कोणत्याही वाटीच्या मापाने तुम्ही सर्व साहित्य प्रमाण हे मोजून घेऊ शकता. लाह्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच डब्याच्या मापाने पाव डबा भरून एवढे शेंगदाणे, अगदी गॅस कमी करायचा, मंद आचेवर जेवढे जास्त कुरकुरीत तुम्हाला हे शेंगदाणे तयार करता येईल तेवढे करून घ्यायचे.
त्यानंतर अशा पद्धतीने त्याची वरील साल काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर शेंगदाणे अर्धे करून घेतले. गूळ देखील तयार आहे. एक डबा दाबून गच्च भरलेला होता. त्यानंतर साजूक तूप लागणार आहे. साधारणतः एक चमचा एवढं साजूक तूप आपल्याला कढईमध्ये टाकण्यासाठी, तर अर्धा चमचा साजूक तूप आपल्याला ज्यावर ही वडी सेट करायची त्यासाठी लागणार आहे. आता सुरुवातीला आपण हा गूळ छान असा वितळून घेऊया. आता घरगुती जो उपलब्ध गूळ होता तोच गूळ मी घेतलेला आहे. चक्कीसाठी जो मिळतो तो वेगळा असा गूळ घेतलेला नाही, कारण प्रत्येकाच्या घरात तो चक्कीचा गूळ अवेलेबल असेल असं नाही. त्यामुळे आपण प्रत्येक रेसिपी पाहत असताना घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये परफेक्ट रेसिपी कशी बनवता येईल ते पाहत असतो. हे पहा, गूळ छान असा वितळून झालेला आहे. आता यामध्ये टाकायचं पाणी. पाणी खूप जास्त टाकू नका. पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं पाणी टाकलेले आहे. हे पहा, आणि त्यानंतर गूळ वितळल्यानंतरच तुम्हाला हे पाणी टाकायचं आहे. गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही. मंद आचेवर आपण हा पाक गूळ वितळल्यानंतर ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण हा पोलपाटवर सेट करण्यासाठी ठेवणार आहोत, कारण केकचा टीन वगैरे तुमच्याकडे असेल, डब्बा असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही तो सेट करण्यासाठी ठेवू शकता. त्याला छान असं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता गूळ वितळल्यानंतर साधारणतः एक मिनटं झालेलं आहे. आता एक मिनिटानंतर हा गुळाचा पाक कशा पद्धतीचा असतो हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, छान अशी जेलीसारखी आणि अगदी चिवट अशी गोळी झालेली आहे. अगदी हाताला अशी पसरत आहे, अशी चिवट गोळी झालेली आहे. गूळ वितळल्यानंतर एक मिनिटानंतर. आता गूळ वितळल्यानंतर पुन्हा आपण दुसऱ्या मिनिटानंतर हा पाक कसा असेल हे मी दाखवते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता गूळ वितळल्यानंतर हलकासा पाकाची गोळी तयार होत आहे, परंतु ती गोळी चिवटच आहे. दुसऱ्या मिनिटानंतरची ही प्रोसेस आहे. तर तिसऱ्या मिनिटानंतर हा गुळाचा पाक कसा असणार आहे हे पहा, अशा पद्धतीने. आता हा गुळाचा जो पाक आहे ना, त्याची अगदी थोडीशी घट्टसर अशी गोळी झालेली आहे आणि थोडासा आवाज देखील येत आहे, परंतु गोळी मात्र चिवटच आहे. पुन्हा आपण यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी पाक अगदी परफेक्ट असायला हवा. पाक चुकला तर तुमची ही वडी परफेक्ट तयार होणार नाही. त्यामुळे मी प्रत्येक मिनिटाला तुम्हाला हा पाक ते चेक करून दाखवत आहे. अगदी तिसऱ्या मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या पाकाची गोळी तयार होत आहे, परंतु अशी आपण जेव्हा ही गोळी वडतो त्यावेळेस ती चिवटच तयार होते. म्हणजे आपला पाक चौथ्या मिनिटाला देखील तयार झालेला नाही. त्यानंतर पाचव्या ते सहाव्या मिनिटाला आपण हा पाक चेक करूया. हे पहा, अशा पद्धतीने पाक थोडासा कडक झालेला आहे, खूप जास्त नाही, परंतु त्याचे मात्र तुकडे होत नाही. हे पहा, अगदी तार तयार जरी होत असली परंतु तुकडे मात्र होत नाही. म्हणजे आतापर्यंत गूळ वितळल्यापासून एकूण पाच मिनिटं झालेली आहे आणि आता आपल्याला सातव्या ते आठव्या मिनिटाला चेक करायचं आहे. म्हणजे एकूण किती, सात ते आठ मिनिटं. या ठिकाणी तुकडे होत आहे, पाकाचे तुकडे होत आहे आणि अगदी टणक असा हा पाक तयार झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपला हा पाक परफेक्ट असा झालेला आहे.
सातव्या मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी अर्ध्या मिनिटासाठी मी हा पाक आणखीन थोडासा कडक होण्यासाठी ठेवलेला होता. म्हणजे एकूण किती गूळ वितळल्यापासून ते आतापर्यंत आपल्याला आठ मिनिटं एवढा वेळ लागलेला आहे. या स्टेजला लगेच आपण यामध्ये शेंगदाणे टाकायचे, राजगिरा यामध्ये टाकायचा. हे पहा छान असा मिक्स करून घ्यायचं. सर्व राजगिरा आपला टाकून झालेला आहे. व्यवस्थित असं या ठिकाणी मिक्स करून घ्यायचे. हे पहा अशा पद्धती. आणि ही जी प्रोसेस आहे ना ही तुम्हाला खूप फास्ट करायची आहे, कारण या ठिकाणी जर तुमचा वेळ जास्त गेला तर तुमचा या ठिकाणी व्यवस्थित वडी सेट होणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस अगदी अर्ध्या मिनिटातच तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्यानंतर या वाटीला छान असं तळाला मी तूप लावून ठेवलेलं होतं. पटपट आपल्याला ही वडी सेट करण्यासाठी ठेवायची. ही प्रोसेस तुम्हाला अवघ्या एक मिनिटामध्ये करायची आहे ही वडी सेट करण्याची. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली या ठिकाणी वडी सेट करण्यासाठी खूप जास्त जाड ठेवायची नाही किंवा खूप जा जास्त पातळ देखील ठेवणार नाही. ज्या पद्धतीने विकतच्या राजगिऱ्याच्या चक्की असते किंवा वड्या असतात ना त्या पद्धतीच्याच मी या ठिकाणी बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता. आणि तुमच्याकडे जर केक तयार करण्याचं भांडं असेल, चौकोनी भांडं असेल तर त्यामध्ये तुम्हाला अगदी परफेक्ट या ठिकाणी हे बॅटर पसरवता येतं. परंतु अशा पद्धतीने पोलपाटवर देखील काही हरकत नाही. आपण अगदी प्रत्येक रेसिपी घरच्या साहित्यामध्ये पाहत आहोत, त्यामुळे या ठिकाणी पोलपाटवर ही वडी छान अशी सेट करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या ठिकाणी आपण छान अशी ही ठेवल्यानंतर एक मिनटं वेळ जाऊन दिलेला आहे. हलकीशी गरम असतानाच या ठिकाणी कट देऊन घ्यायची. कट देताना तुम्हाला पूर्णपणे तळावाला तळापर्यंत ही सुरी ठेवायची नाही, अगदी वरचेवर आपण हे कट देऊन घेतलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता ही जी व वडीचं जे हे आपलं मिश्रण आहे किंवा हे आपण वडी सेट करण्यासाठी ठेवलेली आहे ती एक तासासाठी तुम्हाला अशीच सोडून द्यायची आहे. कारण शेंगदाणा चक्की थंड होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये होते. परंतु राजगिऱ्याची चक्की थंड होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. पूर्ण एक तास छानशी थंड करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी क्रिस्पी अशी ही राजगिरा चिक्की या ठिकाणी आपली बनवून तयार झालेली आहे. या ठिकाणी राजगिरा चिक्की बनवताना सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे छानसे कुरकुरीत भाजलेले असायला हवे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाक समजणं देखील अगदी महत्त्वाचं आहे. जर पाक परफेक्ट असेल तरच तुमची ही राजगिरा चिक्की परफेक्ट होऊ शकते. त्यामुळे पाक तयार करण्यासाठी मला जरी अगदी सात ते आठ मिनटं वेळ लागलेला आहे, परंतु जर तुमची कढई खूप जास्त जाड बुडाची असेल किंवा खूप जास्त पातळ बुडाची असेल, त्याचबरोबर गॅसचा फ्लेम हा तुम्ही कशा पद्धतीचा ठेवलेला आहे त्यावर देखील तुम्हाला हा वेळ अगदी थोडासा कमी जास्त लागू शकतो. त्यामुळे या ठिकाणी पाक चेक करण्याची अगदी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच ही राजगिरा चिक्की बनवत असाल तर सुरुवातीला अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवा, अगदी परफेक्ट जमल्यानंतर तुम्ही थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये केली तरीही चालणार आहे. परंतु सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची राजगिरा चिक्की अजिबातही चुकणार नाही. आणि पाहू शकता हाताने छान सहज तुकडे होत आहे. इतकी छान क्रिस्पी अशी ही आपली राजगिरा चिक्की या ठिकाणी बनवून तयार झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेसिपीला like करा, त्याचबरोबर share करायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. त्याचबरोबर चॅनलला subscribe नक्कीच करा, कारण कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी अशाच पद्धतीने परफेक्टच share केलेली असते. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.